हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नायलॉन साबुदाणाचा चिवडा बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी हा साबुदाणा आहे, नायलॉन साबुदाणा. आणि हे 10 मिनिट आधी 2 चम्मच पाणी टाकून असं छान फिलवून घ्यायचं आहे आणि नंतर 10 मिनिट ठेवायचं आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि हे पोहे आहे. आता आपण याला तळून घेऊ. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल छान तापू द्यायचं आहे. आधी <clears throat> तेल तापू द्यायचं आहे आणि मग हा साबुदाणा टाकायचा आहे, तळून घ्यायचा आहे. आणि आता थोडा गॅस कमी प्रमाणात घ्या, थोडा. आता चिपकते एकमेकाला तरी पण ते सुटून जाते. हे बघा, पाण्यात आपण पाणी टाकलं ना साबुदाणामध्ये, थोडं पाणी लावायचं. आता ते बघा सुटून राहिले. पलटवून घेऊ आपण, मोकळे होऊन जाते असं. आणि छान चटचट म्हणून अंदरचं पण छान पकून जाते आणि सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, चटचट म्हणत आहे, थोडं काळजीपूर्वक तळायचं आहे. हे बघा, छान फुलले आहे. आता काढून घ्यायचं आहे याला. आता आपण पोहे तळून घ्यायचं आहे, यामध्येच लवकर होऊन जाते पोहे, काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता शेंगदाणे पण तळून घ्यायचे आहे. आणि आता गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे, कारण अंदरपर्यंत छान शेंगदाणे आपले हे झाले पाहिजे, तळले पाहिजे. हे बघा, छान कलर चेंज आणि चिलट निघायला लागले, छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, मिरची पण तळून घ्यायची आहे यासमध्ये. छान तिखट तिखट आपला चिवडा उपवासासाठी कामी येते. असा नक्की बनवून ठेवा, खूप दिवस टिकते. छान याला तळून घ्यायचं आहे, पण तळताना काळजीपूर्वक तळायचं आहे. हे बघा, छान तळल्या गेले. आता यामध्ये आपण मिक्स करू. यासमध्ये आपण कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे, छान तळून घ्यायचा कुरकुरीत.
ठीक आहे, काढून घेते आता. हे बघा, आपलं सगळं साहित्य तळून झालेलं आहे. आता गरम असतानाच यामध्ये मीठ टाकायचं आहे, पण मी मीठ साधं टाकत आहे, तुम्ही सेंधे मीठ टाकू शकता उपास असताना. उपासासाठी गरम असलं तरच मीठ छान सगळीकडे लागणार आहे. आणि अर्धा चमच साखर टाकायचे, छान टेस्टी वाटते. आणि याला असं मिक्स करून घ्यायचं, असं मिक्स करायचं. थोडं कटोरं छोटं झालं त्यामुळे फिरवता येत नाही मला, चिवडा जास्त झाला. हे बघा, मी कटोरं चेंज केला आहे आणि छान आपला असा चिवडा तयार आहे. नक्की ट्राय करा आणि उपवासासाठी छान असं आता तुम्हाला महिनाभर कामी येते आणि हे खूप जास्त दिवस टिकू शकते असा चिवडा. हे बघा, आणि छान सेंट येत आहे मिरची आणि कढीपत्त्याची. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, हे बघा, साबुदाणा छान असा अंदरपर्यंत छान असा हे झाला आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.